नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो लक्ष द्या, या महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहे आणि याच्या अगोदर नगरपालिकाची निवडणूक झाली, आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, याच्यानंतर जिल्हा परिषदची निवडणूक राहणार आहे. मी नेहमीच तुमच्यासाठी चांगले अभ्यासाचे व्हिडिओ घेऊन येतो ज्याच्यामधून तुमच्या नॉलेजमध्ये भर पडन. आजचा व्हिडिओ तुमच्या नॉलेजमध्ये भर पडन यासाठीचा आहे. आता महाराष्ट्राचं इलेक्शन इतकं भयंकर आहे का एखाद्या उमेदवाराले बिनविरोध निवडून यासाठी तो दुसऱ्या उमेदवाराचा मर्डर करते आणि ही संभाजीनगरमध्ये घटना घडली आणि मनसेचे उमेदवार, ठीक आहे, हे पहा, ठीक आहे, मनसेचे हे उमेदवार होते, या उमेदवाराचा भर दिवसा ढवळ्या मर्डर केला आणि तो मर्डर एका बीजेपीच्या त्याच्या विरोधात उभे राहणाऱ्या माणसानं केला. आता जर एवढं राजकारण रसातळाले पोचलं असन का त्या, ठीक आहे, त्या तो एका, ठीक आहे, तो एका पत्नीचा नवरा होता, एका आईचा मुलगा होता आणि दोन मुलीचा बाप होता. जेव्हा ठीक आहे अमित ठाकरे त्याच्या घरी भेटायला गेले तर त्याची पत्नी त्याच्या लहान मुली ढसाढसा रडत होत्या आणि आई बाबा म्हणून ओरडत होत्या आणि अमित ठाकरे यांना विनवणी करत होत्या का माझ्या बाबाला आणून द्या. जर एवढं रसातळाले राजकारण जात असन, एकामेकाचा मर्डर करतपर्यंत जात असन तर हा महाराष्ट्र बिहार झाला आहे असं म्हणून समजा. आजचा व्हिडिओ नोटावर आहे. महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट नगरसेवकाच्या निवडणुका या बिनविरोध झाल्या महानगरपालिकेच्या. सदुसष्ट नगरसेवक ऑलरेडी बीजेपी आणि महायुतीच्या पाड्यात पडलेले आहे. जेव्हा की या देशामध्ये लोकशाही आहे, बिनविरोध ही पद्धत चांगली आहे, पण बिनविरोध हे ग्रामपंचायतीसाठी ठीक आहे, कारण ग्रामपंचायतीमध्ये एक गाव छोटं असते आणि ते छोटं गाव एक मतानं ठराव पारित करते का आपण इलेक्शन लढायचं नाही, सामंजस्यानं आपल्या गावातली बॉडी ग्रामपंचायतची बॉडी बसवू. छोटे छोटे गाव असतात, पण मोठाल्या शहरामध्ये बिनविरोध निवडून येणे म्हणजे सरळ सरळ लोकांचा मताचा अनादर करणे आहे. आता हे बिनविरोध निवडून आणण्याची पद्धत दबाव टाकून किंवा त्याचं एखादी इल्लीगल काम उकरून काढून तू हे घर पाडतो, तुझे घर हे इल्लीगल आहे, तू हे दुकान इल्लीगल आहे, तू फॉर्म मागं घे, ठीक आहे, तुझ्यावर ईडीची नोटीस, सीबीआयची नोटीस, पैसेवाला असन तर असं करून किंवा मग पैशानं मॅनेज करून तू अबे आयुष्यात एवढे पैसे कमावशील नाही, नगरसेवकाला का घंट्या भेटते बे, हे पाच कोटी रुपये घेऊन मॅनेज होय.
असं करून अनेक ठिकाणी कुठं दबाव तंत्राचा वापर करून, कुठं सत्तेचा वापर करून, कुठं ईडी सीबीआयचा वापर करून, कुठं धमकी देऊन आणि कुठं पैशाचा वापर करून या लोकांचे त्याच्या अगेन्स्टमध्ये राहणाऱ्या लोकांचे फॉर्म मागं घेण्यात आले आणि सदुसष्ट लोकांले बिनविरोध यायनं निवडून आणलं. आता याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे शिवसेना आणि बी जे पी यायचेच लोक निवडून आलेले आहे. आणि मला का म्हणायचं आहे, बिनविरोध यायचीच कशी निवडणूक नाही निवडणूक झाली? बाकीचे जे आहे काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना आहे, यायचे काऊन नाही आले? बरं आले असन तर यायच्या पोर्शनमध्ये एक नाही तर दोन, पण सदुसष्ट हे महायुतीच्या घशात पडलेले नगरसेवक बिनविरोध आहे. पण मले का म्हणायचं आहे, सुप्रीम कोर्टानं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेराला एक आदेश जाहीर केला होता का या भारतातल्या सर्व निवडणुकांमध्ये, मग त्या विधानसभा असो का त्या लोकसभा असो का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो, लोकायले एक खालतं बटन देण्यात येईन नोटा. नोटाचा अर्थ आहे नन ऑफ the above, म्हणजे आम्हाले वर एवढे उमेदवार जे उभे आहे याच्यातला एकही पसंत नाही. आणि अनेक लोक नोटाचा पर्याय वापरतात. एवढ्याही लोकांवर जर रोष असेल किंवा याच्यातला कोणीही आवडला नाही, मग आता हे जे बिनविरोध लोक दिले, हे बिनविरोध जे लोक दिले, हे जे बी जे पी आहे याच्यात कट कारस्थान करण्यात खूप जास्त माहीर आहे. आणि हेच बी जे पी जेव्हा सेम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पश्चिम बंगाल राज्यात होत्या आणि पश्चिम बंगालमध्ये अनेक स्थानिक स्वराज्य संस्थाच बिनविरोध निवडून आल्या होत्या, तर हीच B J P party supreme कोर्टात गेली होती आणि सुप्रीम कोर्टात हाच मुद्दा घेऊन गेली होती का ठीक आहे, इथं तुम्ही बिनविरोध आणले कसे, हा लोकांच्या मताचा अनादर आहे. मग मले का म्हणायचं आहे, जेव्हा तुमचं सरकार असते बी जे पीचं तिथं लोकांच्या मताचा अनादर नाही होत का? इथं तुम्ही सदुसष्ट कसे आणले? म्हणजे दुसऱ्याचं ते कार्टन, आपल्या तो बाल्या. म्हणजे ममता बॅनर्जी न केलं तर तिच्या विरोधात सुप्रीम कोर्टात, आता देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण बी जे पीचे प्रदेशाध्यक्ष हे किंवा अमित शहा आणि मोदी महाराष्ट्रात जे नगरपालिका आणि महानगरपालिकेत जे लोक बिनविरोध निवडून आले आहे ते सुप्रीम कोर्टात जाईन का याच्या अगेन्स्टमध्ये? तर हे म्हणन का अगेन्स्ट पार्टीनं जावं आमच्या विरोधात. आता महाराष्ट्राच्या इलेक्शन ठीक आहे कमिशननं सरळ आदेश जारी केले आहे का जे लोक बिनविरोध निवडून आले आहे ते कसे आले याचा अहवाल कलेक्टरने सादर करावा. आता यायचं सरकार आहे भाऊ, सब दालमेल आहे, अहवाल जरी मागितला तरी मला याच्यातून न्याय भेटन असं वाटत नाही. आता सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेराले सुप्रीम कोर्टाचं काही ठिकाणी चुकलं असं मला वाटते. तुमचं नोटावर काय वैयक्तिक मत आहे हे सांगा. नोटा हा पावर कायच्यासाठी दिला तर वरीलपैकी एकही पसंत नाही. आता इलेक्शन कमिशननं याच्यात काही सुधारणा करायला पाहिजे होत्या, इलेक्शन कमिशननं याच्यात घंट्या सुधारणा केल्या नाही. आता मी का सांगतो ते ऐका.
ठीक आहे, नोटा सुप्रीम कोर्टानं सांगितलं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेराला सांगितलं का याच्यानंतर जे इलेक्शन होईल ई व्ही एमवर, तर ई व्ही एमवर खालते एक बटन द्या आणि ती बटन राहील नोटाची. ठीक आहे, हे जे नोटाची बटन आहे ही नोटाची बटन प्रत्येक याले द्या, तो नोटाची बटन दाबून नोटाचा अर्थ आहे नन ऑफ the above, आम्हाला एकही वरचा कॅन्डिडेट पसंत नाही. आता याच्यात होते का, सुप्रीम कोर्टानं हा निर्णय दिल्याच्या नंतर दिल्ली, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि मिझोराम या राज्याच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा नोटाचा वापर करण्यात आला ई व्ही एम मशीनवर. पण मले का म्हणायचं आहे, ठीक आहे, सुप्रीम कोर्टानं जर आदेश देताना थोडेसे दोन चार अजून कानं टोचले असते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे, हे तर इकल्याच गेलं आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, याले कानं टोचून डायरेक्ट आदेश पारित केले असते. आता ई नोटाचा का प्रॉब्लेम आहे, तर नोटाचा प्रॉब्लेम हे समजून घ्या का नोटा का म्हणते का नोटा जर विजयी झाला, आता समजा हे ए बी सी, ठीक आहे, आता लक्ष द्या, ए बी सी आणि डी हे चार लोक हजर आहे म्हणजे उभे आहे आणि त्याच्यानंतर आहे खालतं नोटा. ठीक आहे, दोन हजार लोकांनी मतदान केलं. ठीक आहे, आता पहा हे समजून घ्या काय तर दोन हजार लोकांनी मतदान केलं आणि नोटाला मतदान भेटलं नऊशे, ठीक आहे, डीला मतदान भेटलं दोनशे, ठीक आहे, एला मतदान भेटलं सातशे, ठीक आहे, किती भेटलं सातशे, त्याच्यानंतर बीला मतदान भेटलं पन्नास. ठीक आहे, आता इथं पहा किती झालं टोटल नऊशे, ठीक आहे, नऊशे दोनशे अकराशे सातशे अठराशे आणि अठराशे पन्नास आणि याले भेटलं दीडशे, हे झालं. ठीक आहे, दोनशे म्हण, ठीक आहे, दोन हजार मताची टोटल. आता याच्यात विजयी कोण झाला, तर याच्यात विजयी झाला नोटा. आता जेव्हा नोटाचा पर्याय दिला, हे चार लोक एबीसीडी उभे होते, खाल तर नोटाचा पर्याय होता, लोकांना लोकायले चारही लोक पसंत आले नाही. ठीक आहे, याचा अर्थ असा आहे का नोटा पसंत आला लोकायले म्हणजे नोट लोकायनं जे जे उमेदवार उभे होते ते पसंत आले नाही. आता पसंत आले नाही तर हे निवडणूक रद्द करायला पाहिजे का नाही, तर रद्द नाही म्हणते. ठीक आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणते का याच्यात ए वाला विजयी होईल, म्हणजे नोटापेक्षा नंतर सर्वाधिक मतं ज्याले आहे तो विजयी होईल. अरे असं कसं घंटूलाल? ठीक आहे, माया मतानं नोटा विजयी झाला, सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं नाही, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया तर याच्यात दुरुस्ती केली नाही, म्हणजे हे कसे I S होतात बयाड बोंगे का माहीत का, ह्या बयाड बोंग्याले I S झालेल्या लोकायले आणि तीस तीस वर्षाचा एक्सपिरियन्स लोक असणाऱ्या लोकायले समजत नाही का? तुम्ही माया मताशी सहमत आहे का नाही सांगा. माया मतानं ठीक आहे, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या मतानं या इलेक्शनमध्ये हे जिंकून आला, इथं नोटा जिंकला, तर माया मतानं जेव्हा नोटाले सर्वाधिक मतदान पडलं तर निवडणूक रद्द करायला पाहिजे, कारण लोकांना असा कौल दिलाय का वरीलपैकी आम्हाला एकही माणूस पसंत नाही, म्हणजे जे उमेदवार उभे आहे यातला एकही पसंत नाही.
आता हे इलेक्शन रद्द करताना इलेक्शन कमी सुप्रीम कोर्टानं हे बी सांगायला पाहिजे होतं, नाही तर मग इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं अशी दुरुस्ती करायला पाहिजे होती का नोटा विजयी झाल्यास निवडणूक रद्द होईल. आणि निवडणूक रद्द झाली तर जे लोक उभे होते ते लोकायले पसंत नाही, यायले पाच वर्ष उभं राहता येणार नाही. ह्या कॅन्डिडेटले बॅन पाच वर्षासाठी, यायनं पाच वर्षात आपली छवी सुधरवावी आणि मग डबल निवडणूक घ्यावी. ठीक आहे, दुसऱ्यांदा निवडणूक घ्यावी आणि दुसऱ्यांदा नवीन उमेदवाराला संधी द्यावी आणि त्याच्यातून मग जो जिंकून येईन तो विजयी, असं करायला पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत आहे? म्हणून जे सदुसष्ट लोक जिंकून आले, ज्याले नोटा मारायचा आहे का आम्हाला हा उमेदवारच पसंत नाही, म्हणजे जो बिनविरोध निवडून आला तो बी जे पीनं किंवा काँग ठीक आहे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं श अजित पवार गटानं किंवा त्याच्यानंतर एकनाथ शिंदे शिवसेना गटानं उमेदवार उभा केला आहे, तो त्याच्या मर्जीतला आहे, तो त्याच्या मनाचा आहे, तो लोकांच्या मनाचा नाही, कारण लोकांना त्याच्यासाठी बटन दाबलेलं नाही. आणि त्याच्या विरोधात जे उभे होते त्याले दाम दपट करून, साम दाम दंड भेद वापरून, पैसा सत्ता धमकी या सर्वाचा वापर करून ते लोकांना फॉर्म मागं घ्यायला लावले किंवा डमी फॉर्म टाकायला लावले, उमेदवार डायरेक्ट गायब करून टाकला. हे अशा पद्धतीनं दम दापट करून फॉर्म मागं घ्यायला लावले. एकाले तर धकावत धकावत आणला, त्याचे बी व्हिडिओ आले होते. ठीक आहे, हे असं करून या देशामध्ये इलेक्शन राबवल्या जात आहे. हे सरळ या देशाच्या या लोकशाहीचा गै लोकशाहीची गैचेपी आहे. सरळ सरळ लोकशाहीले एंड्रिंग पाजून हे मारत आहे. आणि या देशात जर नोटाचा पावर आहे तर तुम्ही लोकांच्या मताचा सुद्धा अनादर करता कामा नये, म्हणून इवड निवडणूक व्हायला पाहिजे. आणि हे जे बिनविरोध आहे इथं पुन्हा डबल निवडणुकीची प्रक्रिया राबवायला पाहिजे आणि इलेक्शन कमिशननं ही सुधारणा करायला पाहिजे का नोटा विजयी होईल तर निवडणूक रद्द करा, जे उमेदवार आहे ते लोकायले पसंत नाही त्याले तिथं उभं राहता येणार नाही आणि त्याच्या जागी नवीन लोकायला उभं ठेवण्याची संधी द्यावी. आणि जे लोक मागच्या वेळेस उभे होते ते लोकायले पसंतच नाही म्हणून त्यांना पाच वर्षासाठी निवडणुकीत उभं राहता येणार नाही, अशी निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करायला पाहिजे. तरच त्या नोटाचा अर्थ अर्थ हा खरंच लोकशाहीले लोकशाहीले पचन नाही तर लोकशाहीले अजीर्ण होऊन लोकशाहीले हागवण उलट्या लागल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते. तुमचं याच्यावर काय मत आहे ते नोटाबद्दल सांगा. ठीक आहे, बाकी या देशात जे चालू आहे ते चालू आहे, याच्यावर थोडंसं लक्ष ठेवा. मी असे अभ्यासू व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडला तर तुम्ही खालतं कमेंटमध्ये तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.